नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 530 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 75 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे 5792 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा. आवक आहे 9052 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1810 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव. आवक आहे 25 क्विंटल. किमान दर 1600 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ. आवक आहे 21 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.